शेतकऱ्यासाठी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलराजाचा सण अर्थात बैलपोळा हा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. बैलराजाच्या सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्याने बाजारपेठा चांगल्याच गजबजल्या, तर शेतकरीही आता आपल्या मित्राच्या सजावटीसाठी लागणारं साहित्य खरेदी करण्यात मग्न झाले. akole तालुक्यातील कोतुळ येथील बाजारपेठेमध्ये बैलांसाठी लागणारा आयुर्वेदिक चवर, कलर, बेगड, घुंगूरपाट्या, बाशिंग तसेच अनेक साहित्य खरेदी करण्यासाठी आता शेतकरी उत्सुक झालाय. त्याचबरोबर दिंडोरी तालुक्यातील वणी येथील बाजारपेठेतही शेतकऱ्यांनी बैलराजाच्या खरेदीसाठी लागणारं साहित्य खरेदी करण्यासाठी लगबग सुरू केली. कोतुळ येथे बुधवारचा बाजार मोठ्या प्रमाणात भरला जातो. या बाजाराला आदिवासी परिसर जोडलेला असल्याने 40 गावची राजधानी कोतुळ गावच्या बाजारपेठेला म्हटलं जातं. या बाजारपेठेत आदिवासी लोक चवर घेऊन विक्री करण्यासाठी येत असतात. या चवराबाबतची अधिक माहिती शेतकऱ्यांनी दिली. इथे त्या बाबांची बाईट टाका, मी मेन्शन करून देते. त्याचबरोबर मातीचे बैलही बाजारात विक्रीसाठी दाखल झाले. प्रतिकात्मक स्वरूपात मातीच्या बैलांचीही घरोघरी पूजा केली जाते. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आणि आनंदाचा समजला जाणारा बैलपोळा साजरा करण्यासाठी शेतकऱ्यांनी आता साहित्य खरेदीला सुरुवात केली आहे.
हे उंबरापासून बनवलं जातं, उंबराच्या मुळ्यांपासून बनवलं जातं. आणि हे बैलाच्या मस्तकी बांधल्यावर बैल थोडा शांत होतो. देवांना सुद्धा हे वापरलं जातं.
काय काय ते?
महत्व याचं. हा, सवार, सवार म्हणतात त्याला.
ते काय आहे? याचं नाव बोला. कसं आहे, कसं बनवलं जातं?
हा,
कसं बनवलं जातं?
बोला, कसं बनवलं जातं बोला ना तुम्ही.
ते बनवलं भुजवायला लागत. ते भुजल्यानंतर खणून आणायला लागत आणि ती कुटायची अशी अशी कुटून
मुळे आणायची. हा,
बोला बोला.
आणि मग ते बनवलं जातं. हे
काय उपयोग आहे याचा?
याचा उपयोग फक्त जनावरांसाठी आणि देवासाठी.
जनावरां देवांसाठी, जनावरांसाठी पूजा करता लागतं.
कुठं बांधलं जातं?
हे फक्त पूजेसाठी. याला मेन पूजा आहे, याला मान आहे पार देवाधिकापासून.
बैलाच्या गळ्यात बांधलं जातं की?
गळ्यात बांधतात,
गळ्यात बांधलं जातं,
गळ्यात बांधतात, शिंगाला बांधतात, कुठं बी असं.
कुठं पण बांधल्या जातं.
Star 24 Fast News साठी सुनील आरोटे सह माधव खाबिया, सागर गांगुर्डे, नाशिक.